नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. कामासाठी तिकडे जातोय असं सांगून आमच्याकडील अनेक सरदार तिकडे लाचारी पत्करत आहेत. राजकारणात आचार विचार गरजेचा आहे. राज्यात पुढे नेण्याचं काम राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार हे करणार आहेत. त्यामुळे आपण त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे. तिकडे गेलेले सरदार त्यांना आज दिल्लीच्या दरबारात चौथ्या पाचव्या रांगेत उभे राहावे लागते. आपल्यावर होणाऱ्या कारवाया पाहता सगळ्यांच्या चढाया होतील, पेशवाईच्या पण होतील, पण दिल्लीसमोर झुकायचं नाही हे पवार साहेब, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेत्यांचा बाणा आहे. चार दिवस छत्रपती उदयनराजे दिल्लीत राहिले, पण भेट दिली नाही. महाराष्ट्राला स्वाभिमानाचा बाळकडू छत्रपती शिवाजी महाराज, चैत्र संभाजी महाराज यांनी दिला आहे, हे विसरू नका, अशी खोचक टीका राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली. नगर दक्षिणेतील महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचाराचा नारळ आज मोहटादेवी गडाच्या पायथ्याशी वाढवण्यात आला.
समोर झुकायचं नाही हे तत्व घेऊन आपली बाजू आज लढाई करते, त्याचंच पूर्ती आहे, त्याचीच त्यांचीच पूर्ती आम्ही सगळ्यांनी घेतलेली. आणि म्हणून दिल्ली समोर झुकायचं नाही हा शरद पवार साहेबांचा बाणा आहे, उद्धवजींचा बाणा आहे. आणि महाराष्ट्र स्वाभिमानानं उभा करण्यासाठी.
उद्दिष्ट हेतू हा आहे की आपण सोळा दिवसाची यात्रा आहे. सोळा दिवसामध्ये मी जास्तीत जास्त गावात जा जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या गावात जाऊन आपले विचार सांगण्यापेक्षा त्या गावातल्या अडचणी काय, त्या गावातल्या समस्या काय, त्या गावातले प्रश्न काय हे जाणून घेऊन येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्या समस्याचं कसं निराकरण करता येईल, त्या ठिकाणच्या विकासाचा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग कसा भरून काढता येईल यासाठी आपण भविष्यकाळात प्रयत्न करणार आहे.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.